चला फ्रेंड्स, मी जात आहे माझ्या नवऱ्यासोबत, सासऱ्यासोबत, सगळ्यांसोबत दिवाळी साजरी करण्याला माझ्या सासरी कारंजा लाडला. आणि एवढे मोठे पार्लर जे पार्सल तुम्ही बघताय ना, एवढे मोठे पार्सल मला येऊन पडलेले आहेत, म्हणून मी माझंच धुणं धुते, मला लोकांना पाहायला अजिबात वेळ नाही आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. मोहिनीने सकाळी सकाळी पालक पराठ्यासाठी पालक वाफून घेतला, नंतर मिक्सरमधून ग्राइंड करून घेतला. इथं शेगडीचा हाल बघू शकता, चार दिवस झाले हॉस्पिटल घर हॉस्पिटल घर, त्याच्यामुळे या शेगडीचा असा धिंगाणा झाला. भांडे कुंडे पडलेले आहेत आणि काय म्हणतो ते आपल्याला हे पण राहिलेले आहेत. काय शिकवलं? पाळणा. पाळणा कोणाचा पाळणा?
पाळणा पाळणा
बाल शिवबाचा पाळणा. कोण मारलं होतं शिवबाला?
अफजल खान.
कोण?
अफजल खान.
अफजल खाननं मारलं होतं.
हा.
अच्छा, मग मग शिवबानं पण वाघ नख मारली होती माहिती का अफजल खानाला?
हा.
अफजल खानाचं असं पोट फाडून टाकलं होतं.
हा.
हा हम्म.
हा.
घे चहा बिस्किट घे.
अरे.
तर फ्रेंड, स्वराज इथं मला छत्रपती शिवाजी महाराज यांची गोष्ट सांगत होता की त अफजल खानाला त्यांनी मारलं होतं वाघनखानी वगैरे. म्हणजे शाळेत जे शिकवतात ना ती सर्व मी त्याला विचारत असते आणि तो पण मला सांगत असतो. तर मी त्याला सकाळी विचारत असते, आपले मुलं शाळेतून आल्यानंतर शाळेत काय झालं काय नाही, टीचर कशी आहे कशी नाही, हे मुलांना रेग्युलर आपण विचारलं पाहिजे. तर आता इथं उठल्या उठल्या असं पालक पराठे कोणासाठी केले तर स्वराजसाठी केलेले होते आणि माझ्यासाठी पण केलेले होते. स्वामी समर्थांचे मस्तपैकी गाणे वगैरे लावून दिलेले आहेत. आणि आज किचन क्लिनिंगचा व्हिडिओ पण करायचा होता. प्लस चार दिवसापासून शेगडी अशीच घाण का बरं होते त्याचं कारण सांगते, कारण मला क्लिनिंगचा व्हिडिओ करायचा होता. मग घाणेरडी शेगडी आपल्याला स्वच्छ करून दाखवायची असते. तर इथं मला वेळेवरच त्या एका मॅडमचा व्हिडिओ एडिट करून द्यायचा होता. आदल्या दिवशी जो मी एक व्हिडिओ केला होता तो. तर इथं मी बसलेली आहे, व्हिडिओ एडिटिंग एडिटिंगसाठी बसलेली आहे की मी व्हिडिओ एडिटिंग करत होते त्या मॅडमचा. तर अर्धवट काम करून स्वराजला म्हणजे आधी चहा बिस्किट दिला, पराठे करून दिले, आंघोळ करून दिली, त्याला शाळेत पाठवून दिलं, क्लिनिंग वगैरे आटपून घेतली आणि तेवढ्याच एडिटिंगचं काम आलं. तर मग मी हातचं काम सोडते, पहिले व्हिडिओ एडिट करून देत असते. ते झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ माझा एडिटिंगचा होता. आता मला भरपूर जण म्हणतात की इन्स्टावरून पैसे कसे कमवायचे, तर त्यांना मला सांगायचं आहे सगळ्यात अगोदर तुमची इन्स्टाची I D grow करा, म्हणजे डेली ब्लॉग टाकून, रेसिपी टाकून, जे काही असेल ना ते टाका, कपड्यांचे रिव्ह्यू वगैरे टाका. आधी मला पण याच्यातलं काहीच माहिती नव्हतं, परंतु मी जेव्हापासून काम चालू केलं तेव्हा मा तेव्हापासून मला एक एक अनुभव आला. आता तसं तर मी सासरीच जाणार आहे दिवाळी साजरी करायला, कारण सासऱ्यांचा कॉल आलेला आहे की गणेश पण येत आहे, तू पण ये आणि आपण तिघं मिळून मस्तपैकी दिवाळी साजरी करूया, असं त्यांचं मत आहे. तर त्याच्यामुळं जरी मी इतर नसली या दिवाळीला पुण्याला या घरात, परंतु या घरातच माझं म्हणजे प्रमोशनचे व्हिडिओ होतात आणि जे काही या घराने मला आसरा दिलेला आहे त्याच्यामुळे हे घर सोडतानासुद्धा म्हणजे दिवाळीला मी जरी तिकडे असली तरीसुद्धा या घराचंसुद्धा क्लिनिंग करणं माझं काम आहे. त्याच्यामुळे मी थोडं थोडं रोज एक आधी बेडरूम क्लीन केली, किचन क्लीन केली आणि हा कप्पा आज क्लीन करायचा होता, त्याच्यामुळे इथं मी क्लीन करायला घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता क्लिनिंग झाल्यानंतर पटकन आंघोळ करून घेतलेली आहे, कारण की मला आता गावी जायचं आहे ना, म्हणून माझ्याकडे पन्नास ते साठ जे प्रोडक्ट आलेले आहेत ना, तर ते प्रोडक्ट चे मी रिव्ह्यू व्हिडिओ केले की मला वीस ते पंचवीस हजार मिळणार आहेत. आता त्याच्याहून अंदाजा लावा तुम्ही की जर मी रेग्युलर एवढे व्हिडिओ टाकत असेल तर मी किती कमावत असेल. एखाद्या दिवशी इन्स्टावर प्रमोशन करून मी किती पैसे महिन्याला कमावते त्याचासुद्धा मी व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही अपडेट राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मिनी ब्लॉगसुद्धा बघा आणि लॉंगसुद्धा बघा. कधी कधी मी या व्हिडिओला या चॅनलला व्हिडिओ टाकते तर कधी त्या चॅनलला व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इथं मी स्वयंपाक करत होती तोपर्यंत मी कपडेसुद्धा वॉशिंग मशीनला लावून दिलेले आहेत, कारण मला भरपूर आज व्हिडिओ प्रमोशन आहे. स्वराज स्कूलमधून आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं आजीसोबत तो गप्पा गोष्टी करत होता. आणि तिथं जे सर्व प्रोडक्ट आहे ना, काही प्रोडक्टचे व्हिडिओ झालेले आहेत, काही प्रोडक्टचे आज करायचे आहे आणि काही प्रोडक्टचे उद्या करायचे आहे. तर स्वराजला आता इथं मला खाऊ वगैरे घालायचं आहे, तर स्वराजला जेवण दिलं, आईला जेवण दिलेलं आहे. आणि मला जे प्रोडक्टचे व्हिडिओ शूट करायचे होते ते संपूर्ण प्रोडक्ट मी बॅगमध्ये टाकत आहे, तुम्ही बघू शकता. कारण माझी जी मैत्रीण आहे सायली, तर ती तिच्याच पार्लरमध्ये मी जास्तीत जास्त व्हिडिओ शूट करत असते, कारण व्हिडिओ शूट करायला एक माणूस पाहिजे आणि तो माझ्याकडे नसतो. आणि मी जर म्हणजे
मम्मी प्लीज मला घेऊन चल.
चॉकलेट कोणाला आणू,
नाही जाऊ मला.
डोंबड्या पाहिजे किती डोंबळा दिसून आला.
नाही मम्मा प्लीज चल.
बा ते तुम्ही जा जा लवकर, व्हिडिओ आपल्याला गावाला जावं लागते, मग पटपट व्हिडिओ झाले पाहिजे. बाय.
Bye mamma.
तर माझ्या डोक्यातनं डॅन्ड्रफ एवढा झाला होता, म्हणजे हे डोकं वॉश करा आणि ओलंच मी बांधून ठेवते. आणि तसं म्हटलं तर जास्त मी केसांची काळजी पण घेत नाही. तर मला इथं गॅलोनिकची जे ट्रीटमेंट आहे ना, म्हणजे डॅन्ड्रफ डॅन्ड्रफ ट्रीटमेंट, ती माझी मैत्रिणीने मला आज द्यायची ठरवलं होतं की तुझ्या डोक्यात डॅन्ड्रफ भरपूर आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला तो साफ करायचा आहे. आणि खरंच या दोन्ही मुली एवढ्या सपोर्टिव्ह आहे, एवढ्या चांगल्या आहेत. वरच्यावर मला फेशियल करून देणे, ब्लिचिंग करून देणे, वॅक्स करून देणे आणि माझ्या केसांची काळजी घेण्यापासून सर्व काही आता त्या दोघीच बघत आहे. आणि माझ्या डोक्यात भरपूर असा डॅन्ड्रफ झालेला होता, तर आज मला ती डॅन्ड्र डॅन्ड्रफची ट्रीटमेंट देत होती. परंतु ते सुद्धा काही लोकांच्या पोटात खुपतं की तो फुक फुकटचा मेकअप थोपते, फुकटचं हे करते ते करते. अरे फुकटचे लोक लावायला थोपायला मिळण्यासाठी सुद्धा नशीब लागतं आणि ते मला. आणि बाकीच्यांचं जसं म्हणणं आहे की यांच्याकडे लक्ष देऊ नको, तर मी खरंच लक्ष देत नाही आणि मी लक्ष देत नाही आहे, म्हणूनच मी समोर जात आहे, समोर जात आहे, समोर जात आहे. आता तुम्ही बघा, अंजान्या शहरात आली होती, परंतु या पुण्यांनी मला आजमावलं. आणि पुण्यात कितीतरी लोकांची लाईफ झालेली आहे. कोणी शिक्षणाला आलं की तो परतच जात नाही, तो इथंच सेटल होऊन जातो. पुण्यासारख्या सिटीमध्ये स्ट्रगल जर केलं ना तर तुम्ही काही पण करू शकता आणि तेच मी करत आहे. मला इथं रीच पण माझी इन्स्टा I D प पटापट ग्रो झालेली आहे, यूट्यूब I D पण ग्रो झालेली आहे आणि खूप छान छान शॉपचं प्रमोशन येते, फोटोशूट येतो मला. आता तुम्ही बघितलं गणपतीचा शूट केला, त्याच्यानंतर आता दिवाळीचा पण माझा शूट आहे. त्याच्यामुळं आता माझं सर्व काही वेल सेटल आहे. त्याच्यामुळे मी तर पुन्हा सोडून जाणार नाही आहे. गाडीसुद्धा मी कॅशने घेतलेली आहे, माझ्या अंगावरचं कर्ज नील केलेलं आहे, माझं गोल्ड गहाण होतं ते सोडून आणलेलं आहे. माझ्या अंगावर भरपूर लोकांचे पैसे होते, जेव्हा मी माझ्या नवऱ्याला कॅन्टीन लावून दिली होती त्या लोकांचे सुद्धा मी पैसे दिलेले आहे. परंतु मी बोलली का की माझ्या नवऱ्याचं मी कर्ज नील केलं? कारण तुम्हाला ज्या गोष्टी आवडत नाही ते बोलणं मी सोडून दिलं. आणि काही काही गोष्टी याच्यामुळे शेअर करावं लागते, जर समोरच्या लो व्यक्तीच्या आपण चुका लपवून ठेवल्या ना तर तो आत अतिमाज करतो, त्याच्यामुळे काही गोष्टी शेअर पण कराव्या लागतात. तर हिला मी छोटे थोडेसे केस कट करायला लावले ते होते, परंतु मॅडमनी अशी कट करून दिली, एकदम छोटेसे माझे केस करायचे तिने ठरवलेले होते, परंतु खूप छान अशी मला तिने ट्रीटमेंट दिली, डॅन्ड्रफ ट्रीटमेंट वगैरे दिली. आणि डॅडमेंट डॅन्ड्रफ ट्रीटमेंट दिल्यानंतर फायनली तिने माझे केस कट करायला सुरुवात केलेली होती. आणि तिला मी बोलली होती थोडीशी कर, परंतु मॅडमने माझे खूप मोठी कट केलेली आहे. तर असं माझं व्यवस्थित चालू आहे. आणि केस कट झाल्यानंतर मला व्हिडिओ शूट पण करायचा होता. तर भरपूर जण आता त्याच्यातही म्हणतात मनीषा कुठं गेली, मनीषा कुठं गेली. तर मनीषा सध्या तुम्हाला माहिती आहे दिवाळी दसरा आहे आणि ती सुद्धा मिशोसोबत काम करते. तिची I D तुम्ही जाऊन चेक करा. मॅडमच्या घरी आता गाडी वगैरे घेतलेली आहे. आणि प्रत्येकजण व्हिडिओ दिसावा असं हे नाही. आता माझ्या मुंबईच्या ज्या बहिणी आहेत त्या पण व्हिडिओमध्ये कोणी दिसत नाही, परंतु त्यांचा मला भरपूर असा सपोर्ट आहे. माझ्या आईचं ऑपरेशन त्यांनी करून दिलं आणि तेवढंच नाही तर माझ्या आईला पंधरा ते वीस दिवस त्यांनी ठेवलं आणि फॉलो बॅक वगैरे सर्व सर्व करण्यापासून त्यांनीच केलेलं आहे सर्व. म्हणून मी इकडं बिनधास्त पुण्यामध्ये राहत होती. आणि असे लोक माझ्या आजूबाजूला आहे की मला जे वाईट गोष्टी करू देत नाही, वाईट बोलू देत नाही, वाईट व्हिडिओसुद्धा टाकू देत नाही. आणि अशाच लोकांचा मला गर्व आहे, सपोर्ट आहे की असे छान छान व्यक्ती माझ्या आयुष्यात आहे. एकदा का तुमची प्रगती व्हायला सुरुवात झाली ना, कोणी कितीही काळ्या करू द्या, तुमच्या आयुष्यात कधीच संकट येणार नाही आणि तुमची प्रगती कधीच रोखणार नाही आहे. तर आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडणार का मी सासरी जायला. परंतु तुम्हाला एक सांगते, मी अजिबात सासऱ्यांनी कितीही कॉल केले तरी मी सासरी दिवाळीला जाणार नाही आहे. तर त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे की का जाणार नाही आहे. तर कसं आहे, प्रत्येक संकटात माझी आई माझ्यासोबत आहे आणि आत्ता जर माझ्या आईला मी दिवाळीला सोडून सासरी जाणार तर मला ते सहन होणार नाही. आई तर मला काही बोलणार नाही, जाऊच देणार आहे, परंतु मला ते चांगलं वाटणार नाही म्हणून मी जाणार नाही. तर ही आहे सायलीची मुलगी. भरपूर लोकं म्हणत होते सायलीला मुलगी आहे की नाही. सायलीला दोन मुली आहेत. ही आहे पहिली, पहिली म्हणजे मोठी, दुसऱ्या वर्गात आहे. आणि मला ना मीशोवरनं दोन ड्रेस आलेले होते आणि त्या ड्रेसचा रिव्ह्यू देण्यासाठीच मी तिला रेडी केलेलं होतं. तिनं ड्रेसचा रिव्ह्यू दिलेला आहे. आता आमचं सर्व काही जे ट्रीटमेंट होती केसाची वगैरे ते संपूर्ण झालेली आहे. व्हिडिओ शूट पण झालेले आहे. आणि हे आहे सायलीचा पार्लर आणि ते बंद करायचं होतं, परंतु झालेलं असं की स्वाती गेलेली होती आणि स्वातीने एवढ्या दूर ते शटर लोटून दिलेलं होतं की ते ओढल्याच जात नव्हतं. अक्षरशः सायली उड्या मारू मारू थकली होती. शेवटी मला उड्या मारावा लागलं आणि ते खाली घ्यावं लागलं. तर असं माझा दिवस जात आहे आणि चांगले चांगले लोक माझ्या सपोर्टला आहे, म्हणून कोण मला काय बोलते काय नाही याच्याकडे मी अजिबात लक्ष देत नाही. निगेटिव्ह कमेंट्सकडे पण मी अजिबात लक्ष देत नसते, पण काही अशा कमेंट्स असतात की त्यांना उत्तर देणे फार गरजेचं असते. माझे केस कसे दिसत आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फायनली मी उडी मारली आणि शटर खाली घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आमच्या सायली मॅडम आयत्या रू इथं लॉक लावायला त्यांनी चाबी घेतलेली आहे आणि तिने एवढं मोठं पार्लर दोन ते तीन लाखाचा खर्च केलेला आहे आणि स्वतः एकटीच्या भरोशावर लावलेला आहे. तिची पण कंडिशन खूप खराब होती, पण गरिबीतून ती वर आलेली होती. कष्टाशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही जर म्हणजे प्रामाणिकपणे कष्ट करणार ना तर तुम्हाला यश नक्कीच भेटते. उशिरा मिळते पण नक्कीच मिळतं. तर घरी येता येता स्वराजसाठी खूप वेळ झाला. स्वराज म्हणजे घरी आईसोबत होता. तर येताना मी स्वराजसाठी काही चॉकलेट्स आणि चिप्स आणलेले होते, कारण भरपूर दिवस झाले त्याला हे चॉकलेट्स भरपूर आवडते, तर त्याच्यासाठी हे चॉकलेट्स आणलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि तो एकदम खुश झाला आणि मला पण चिप्स खायचं असते, झाले झालं होत असते आमचं असं की मी त्याच्यासाठी पुडा आणते, परंतु त्याला ना दोन तीनच खाऊ देते आणि बाकीचे सर्व मी खाते. त्याला असं वाटते की बापरे माझ्या मम्मीनं माझ्यासाठी चिप्स आणले होते. तर अशा पद्धतीने आता जी तिथं तिथं जे शूट केले होते ते प्रोडक्ट झालेले आहेत. तिकडून आल्यावर म्हटलं चला साडी वगैरे वेअर केले केलेली आहे तर अजून काही आपण शूट करूया. तर घरी आल्यानंतर मी हे जे तोरणं वगैरे होते ना याचे पण व्हिडिओ शूट केलेले आहे. टॅग प्रोडक्टमध्ये हे सर्व मी टाकणार आहे. त्याच्यानंतर ह्या बुगड्या आलेल्या होत्या याच्या पण शूट केलेला आहे. स्वयंपाक झालेला होता, सर्वांनी जेवण केला, परंतु मला व्हिडिओ शूट एडिटिंग करेपर्यंत खूप वेळ झाला. तर माझ्यासाठी मी ओट्स केलेले आहेत, मस्तपैकी पापड भाजलेले आहेत. आता एवढे जे आहेत ना हे प्रोडक्ट, हे किचन प्रोडक्ट आहे. मी ते किचनवर याच्यामुळे काढून ठेवलेले आहे कारण उद्या उठल्याबरोबर मला त्याचा व्हिडिओ करायचा आहे. भरपूर असा उशीर झालेला होता आणि आता मला अजिबात वेळ नव्हता आणि मी भरपूर थकलेली होती. त्याच्यामुळे मी हे संपूर्ण जे झालेले पार्सल आहे ते किचनमधले उद्या पार्सल करायचे आहेत. आणि भरपूर असा घरात पसारेला पसारा होता, तर त्याच्यामुळे मी काही आवरत बसलेली नाही आहे. हे बघू शकता, असाच धिंगाणा गळाटा सोडून मी आता झोपणार आहे, कारण आज भरपूर व्हिडिओ शूट केलेले आहे, त्याच्यामुळे मी थकलेली आहे. बाकी तुमचं मत नक्की सांगा.
तर असं आहे प्रमोशन कामं करणे हे ते काही सोपी नाही आहे. ठीक आहे, तर असं आजचा माझा दिवस गेला. खूप म्हणजे टेन्शन आलेलं आहे. एक तर मला कसं घरी जायचं आहे दिवाळीला, त्याच्यामुळं जास्त टेन्शन आलेलं आहे की तिकडं जाय मी जर इथं दिवाळी साजरी करत असती ना तर मला.
टेन्शन नसतं. म्हणजे इथं राहता राहताच मी सर्व व्हिडिओ शूट केले असते, परंतु मला अकोटला जायचं आहे. तसं तर माझी तिचे त्या घरी जायची अजिबात इच्छा नाही आहे. तुम्हाला माहीत आहे तिथं माझा भरपूर अपमान झालेला होता आणि जिथं माझा अपमान होतो तिथं मला जायची अजिबात इच्छा नसते. परंतु कसं आहे, माझे दोन तीन कामं आहेत, थोडे माझे डॉक्युमेंटचे पण कामं आहेत आणि तिथलं पण प्लॉट मला बांधायचं आहे, तर त्याच्यामुळं त्याची पण घरकुल योजनेचे मला डॉक्युमेंट वगैरे द्यायचे आहेत आणि अजून अशी एक दोन कामं आहेत. तर त्याच्यामुळं मी जात आहे, नाही तर मी गेली नसती. आणि सासूबाईचं वर्षश्राद्ध पण आहे, तर तसं पण मला जायचंच होतं. तर असा होता आजचा दिवस. वर कामाचं लोड भरपूर आहे. आता बघू जसं जसं होते तसं तसं करूया. ओके, तर चलो बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.